खेड रेल्वे स्टेशन पासून खेड बस डेपो पर्यंत रस्ते म्हणजे चंद्रावर आल्यासारखं वाटतोय. अर्धा तास झाला ST मध्ये उभा हो, ST काही इथून सुटले नाही. सगळी लोक येतात ना गरमीनी शाप उबाटलेत शाप.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा आपल्या मी कोकणी निखिल मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. चाललेलो आहे गावी दापोलीत. सो माझ्या गावी कदाचित नाही जाणार, कारण एक दिवसाचीच ही सगळी ट्रिप आहे आणि बरीच अशी कामं आहेत. माझ्यासोबत माझी टीम आहे, 4-5 जण आहोत आम्ही. सो गावी सरसुद्धा भेटेल, आमचे जयवंत सर आहेत. जरा प्लॅनिंग आहे. बोललो हे इथे सांगण्यापेक्षा करून दाखवतो, त्याच्यानंतरला तुम्हाला दाखवतो, कारण तो प्लॅन किती सक्सेस होईल अजून डाऊट नाही, पण एक बोलून दाखवण्यापेक्षा करून दाखवलेलं खूप बेटर असतं. सो मी करूनच दाखवेन आणि सांगेन सुद्धा. सो जायचं आहे आता. मी आहे, प्रतीक आहे, संकेत आहे, बरेच असे मित्र आहेत, 2-3च आहेत. आणि आता आम्ही निघतो इथून, मांडवी गाडीने जातोय. सो प्रवासाला सुरुवात करतोय. सकाळ झालेली आहे मस्त आणि चला निघूया. रेल स्टेशनला पोचलोय. मांडवी गाडी 8:30ला बरोबर येते, 5 मिनिटं लेट आहे फक्त. आज प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर येणार आहे आणि आता हा गणेशोत्सव चालू होणार आहे, त्यामुळे ट्रेनला कच्चाकच गर्दी, स्पेशल ट्रेन सुद्धा सुटणार आहे. बघूया, आपल्या तर ट्रेनचा संबंध नाही, बाईकने किंवा बसने आम्ही लोक जातो. बाकीचे खेड, चिपळूण, अगदी रत्नागिरी, कणकवलीपर्यंत ट्रेनशिवाय मग पर्याय नाही. काही जण ट्रॅव्हल्सने जातात, काही जण बसने जातात, काही जण प्रायव्हेटने जातात. आता काय माहिती रस्ते पण कसे आहेत ते बघायला लागणार आहेत.
चला, जनरल डबा आहे खाली तसा.
खाली गाडी फुल आहे.
हा नाही आहे, भरलेला आहे.
खाली गाडी खाली पुढे पण गाडी खाली. भरले नाही खाली सकाळ सकाळी.
गणपती त्याच्याहून भरलेला दिसल. बघूया आता. मागच्या डब्यामध्ये आपले मित्र आहेत. गणपती जास्त खाली प्लॅटफॉर्म तुम्हाला दिसणार नाही, भरलेला कचाकच. पनवेल भरलेला, दिवा भरलेला, सगळंच.
आले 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 आले, या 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 या.
आमचं काय आसन ठेवलात की नाही?
तुम्ही फर्स्ट फ्लोअर बुकिंग आहे काय?
First floor.
फायनली आमचे मित्र भेटलेले आहेत. हाय, मी केस कापले तसे माझ्याहून विकासने केस कापले.
नाही नाही, विकासने त्यासाठी केस नाही कापले. विकासला एका मुलीने फसवलं. त्याला सांगितलं की त्याला नमनात काम देणार, नमनात काम देणार, म्हणून त्या बिचाऱ्याने केस वाढवली होती. पण ती आता ऐनवेळी तिने सांगितलं की आता नमन नाही चालू आहे, बंद आहे नमन, आणि त्यामुळे त्याने केस कापली आता.
तू का कापलीस केस?
ते नाही, त्याच्या हाताची उगवत आहे, त्याच्या हाताशी येत आहेत केस.
माझे कापायला उगवलेच नाही.
नाही, होऱ्यान गेला वरनं. असं मांडवीला अशी गर्दी आहे थोड्या बऱ्यापैकी आहे.
मालवणात जसं चिकली
गणपतीत वरती बसायला पण नाही भेटणार, पण तू कशाने जाणार?
वरती बसायला ना, इकडे खाली घुसायला नाही भेटणार.
अरे नुसतं पाव दिसतायत. मांडवीमध्ये ना जेवण खायला मस्त वाटतं, नाश्ता वगैरे मस्त लागतो, टेस्टी असतो. आता कटलेट घेतलेला आहे, फेवरेट आहे कटलेट, आणि ब्रेड आहे 50 रुपये. I love लांब करून खाता हो या खायला. वाजलेत आत्ता 12:30 आणि आम्ही पोचलोय खेड स्टेशनला. मांडवी गेलेली आहे, रील केलेली आहे. हा भाव आपल्या गावातला आहे. इकडे बघ, हा गणपतीचं सामान बघा आत्तापासून नेतोय. <laughs> चलो ओ शेठ, आमच्याकडे काय? अरे केळी घेऊन,
घेता का केळी?
केळी. अरे भाऊ काय टी शर्ट मागवलीस नाही?
तुम्ही घेता का?
हा येईल ना टी शर्ट लवकर? आमचे रेग्युलर टी शर्ट घालणारी माणसं भेटले. बरं आहेस ना? चल, कुठे चाललास? मुंबईला आलास?
नाही, मुंबईतून आलो.
चल हे बाबा, चला दापोली जायचे, ST भेटली पाहिजे. Khed station
Thank you sir. Hello hello hello,
बाहेर पडलोय, आता बघूया डायरेक्ट जातो किंवा इथून बसनी जातो, कसं तरी जायला लागणार.
कोणते ज्ञानतारा?
खेड स्टेशन भारी वाटतो पण आता मस्त.
हा ज्ञानतारा तिथे रे.
मला नेहमीच म्हणजे माहिती आहे ना, कुठला खड्डा किती मोठा आहे तो.
खेड रेल्वे स्टेशन पासून खेड बस डेपो पर्यंत रस्ते म्हणजे चंद्रावर आल्यासारखं वाटतोय.
एकदम चंद्रावर आहे.
चंद्रावर आहोत.
खेडला खेडला
हे बघा चंद्रावर एवढे मोठे खड्डे
खेडला खेडला.
आणि या खड्ड्यात आम्ही.
गाडीची वाट लागायची हो आता.
आणि रिक्षावाल्यान दादांचा पंखाच गालपाटला, नुसतं हलतंय दंदन दंदन.
हो ना, आता खेडलाय खेडलाय.
<laughs> माझी आता खेडवरून दापोलीत जायचं आहे. दापोलीत जायला 1 तास लागल.
पाऊस आहे काय दादा इकडे? खेड डेपोला आलोय, कदाचित दापोली गाडी लागल्या समोर. फुल नाही झाली पाहिजे. अर्धा तास झाला ST मध्ये उभा हो, ST काही इथून सुटले नाही. सर्व्हिस एक नंबर आहे आपण खेड डेपोची, जबरदस्त. सगळी लोक येत आहेत ना गरमीनी शाप उबाटलेत शाप. म्हणजे ट्रेनने आलो आम्ही टायमात, 1 वाजता पोचलो, पण आता इथून वाजायला 1:45 झालेत. आमच्या मागच्या गाड्या सुटल्या पण ही काही सुटत नाही दापोलीच.
बाकी सगळ्या
आमच्या पाहुण्यांना काय आम्ही तोंड दाखवायचा, म्हणजे दापोलीत जायला एवढे तुम्ही केस स्टडी करता असं वाटतं का?
मला माहित असतं ना एवढ्या लवकर
काय रे, घामाघूम झाले आमचे पाहुणे आमच्याकडे येतात ते संगमेश्वर वरून येताना.
त्याचा रुमाल नाही आणला मी.
कंडक्टर नाही येत आहे अजून. काय काय म्हणशील, जाऊया काय, आंदोलन करूया?
काय म्हणू शकत नाही आपण. आपण कॉलेजची पोरं ना.
म्हणजे सामान्य माणूस काय बोलत नाही ना, याचा फायदा घेतात ही लोक. हे मस्करीत नाही, खरं खरं आहे. जेव्हा जेव्हा येतो ना तेव्हा दापोलीत गाड्याच नाही सुटत, टायमातच नसतात मुळात. आणि असल्या तर ड्रायव्हर कधी गायब असतो, कधी कंडक्टर गायब असतो. लय हालत बेकार आहे. शेवटी आम्ही बाहेर पडलो. एक तर गरमी होते भरपूर.
सुटकेचा श्वास घेतल्यासारखा वाटलं.
किती तास गाडी इथं उभी आहे, दापोली गाडी काय सुटत नाही. काय बाबा, याच्यावर तर बोचकाच आहे. हो साहेब, ती दापोली गाडी कधी सुटणार आहे? किती वेळ झाला उभा आहे, प्रवासी सगळे भरले. हा खेड आहे, खेड लिहिलं मी. खेड दापोली काय चिपळूण लिहिलेलं आहे. प्रवासी कंटाळले. त्यावेळेस डेपोत आलो ना तेव्हापासून आता जर आलो असतो ना अर्ध्यात दापोलीत पोहोचलो असतो. हे तेव्हापासून गाडी पूर्ण भरले, तरी कंडक्टर नाही कधी ड्रायव्हर नाही. आता जाऊन विचारलं, येते येते करतायत, रिस्पॉन्स देत नाही या लोक. आता कोणतरी आले तर चेकिंग चालू आहे. STची वाट बघून शेवटी आम्ही प्रायव्हेट गाडी केलेली आहे. आमच्यात पेशन्स नाही आहेत एवढे थांबण्याचे, कारण आमचे नियोजन भरपूर आहेत. आता जाऊन जेवायचं आहे आणि पटकन रिहर्सल आहे, ती कसली तिथे जाऊन सांगतो. तोपर्यंत संत्री खातोय.
आणि रस्ता एक नंबर असा कडकडीत दणदणीत सणसणीत असा रस्ता आहे, खेड दापोली रस्ता.
आमच्या गाव गोंधळाच्या डायलॉग प्रमाणे चपटे आणि
तुम्हाला गाव गोंधळच्या डायलॉग प्रमाणे चपटी आणि कुडकुडीत असं गाळावर जेवढे खड्डे असतात तेवढे तुम्हाला दापोली खेडच्या रस्त्यावर खड्डे दिसतील. आणि ST तर सर्व्हिस म्हणजे अप्रतिम. तुम्ही बघाल तर आजच्या दिवशी तुम्ही पण अनुभव घेतला असेल दापोली खेड ह्या STचा. खेडवरनं टायमार सुटत नाही ह्या. सो प्रशासनाने जरा बघा आणि नक्कीच अपडेट करा या गोष्टीला. आता मे महिन्यात रस्ता झालेला ना.
हा मे महिन्यात रस्ता झालेला आहे, तो होत असेल रे. मे महिन्यात काम चालू केलं रे, अजून
फायनली दापोलीत आलोय. समोर आहे आझाद मैदान आणि पावसा इकडे मॅच चालू आहे आणि मी जेवायला आलेलो आहे थेट. आता वाजले 3:20 विहारच्या हॉटेलला. हॉटेल दर्जेदार. स्पेशली हॉटेलची व्हिडिओ करणार आहे मी एक दिवस मस्त. आता या हॉटेलला 2.5 वर्ष झाली ना?
3.
हां अरे 3 वर्ष झाली. ओपनिंगला मी गेलेलो तर तेव्हापासून कधी कधी करून व्हिडिओ योग यायचा आहे व्हिडिओ करायचा. कधी आणतोस योग?
आता दंडणी श्रावणातच करू काहीतरी, तुझा श्रावण नसेल तर.
चालेल. काय मागवलंय तुला? नाही विचार काय
नाही, मी मागवलाय. मी रात्री नाही जेवणार. <laughs>
तोंडात शिव्या येतात माझ्या आता.
खरंच
असला कसला तुझा उपवास?
एक टाइम कधीतरी जेवतो.
तू काय मागवलायस?
मी मस्त भाकरी आणि व्हेज कोल्हापुरी.
आणि मी इकडे दर्जेदार स्पेशल मिसळ मागवले.
वाव.
कांदे आले पकड रे. भावाच्या हॉटेलला येऊन म्हणजे बऱ्याच दिवस जेवण जातं तर कधी व्हिडिओ नव्हती केली. आज ब्लॉग कंटिन्यू आहे तर म्हटलं जाऊया. इकडची चिकन हांडी खूप छान लागते, मस्त लागते खरंच.
श्रावणात.
ते आहे उंबरल्यात इकडची तुलाई देवीचं ग्रामदैवत. सरळ चाललोय आम्ही किनळला, आमच्या सरांच्या गावी. चलो, पाऊस पण आहे, त्यात वातावरण पण मस्त आहे संध्याकाळचा.
हा, तो बघ तिथे आहे.
मोर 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 दिल मांगे मोर.
तो बघ बोर. दिसला काय?
हा बघा मोर. सर थांबव गाडी जरा.
नाही, पुढे घ्या तिथं.
हा कडक.
मोर नाही, लांडोर आहे.
मोरच आहे.
नाही, लांडोर आहे.
लांडोरला तुरा नसतो.
नाही, तुरा असतो ना.
आज गावात येऊन कोणाचं दर्शन झालंय बघा, मोराचं. काही एक सुंदर असा मेसेज दिलेला आहे. ओळगावमध्ये बाहेरील व्यक्ती जमीन खरेदी करण्यास सक्त मनाई आहे. असा मेसेज प्रत्येक गावात पाहिजे. अरे हा रे, बरं आहे, बरेच आहेत रे. जरा सीन बघायला आलोय आम्ही. ओहो, खतरनाक गाव दिसतंय. समोर अरबी समुद्र आहे बघा इकडे.
हा तिथं
बुरोंडी हा किनळ लागला इथून खाली गाव.
या तिकडून आम्ही इथे येतो खाली.
आणि इथे देवके, या साईडला देवके आहे आणि तिकडे बुरोंडी.
दिसला काय अरबी समुद्र दिसला?
हो, मावळचा सूर्य आहे. इथून जाऊया.
सरांना
तो तिकडे दाभोळ अँड्रॉइड पण दिसतो.
दिसतो ना, घाबरलो. चिरडा आलेत.
खास लोक इथनं बघायसाठीच जातात वाटतं तिथे.
अरे इथं रात्री संध्याकाळची रेंजला इथंच येतात.
होय काय? उप्पा हुय्या ए संकेत तुझ्यासारखे दिसतात बघ. इथं गावी बघा, घराच्या आजूबाजूला आहे ना नाचणीची झाड आहेत, भेंडी लावलेली आहे, चवली आहे, काकडी आहे, सगळंच आहे. म्हणजे गणपतीला सगळं तयार होईल वाटतं.
गणपतीपर्यंत सगळा रेडी. गणपतीला रात्री
चाय वगैरे झालेली आहे मस्त. आता आम्ही थांबत ना, म्हणजे क्षणभरही विश्रांती न घेता आम्ही उंडकायला सुरुवात केलेली आहे
नाही, आता थांबायचं नाही. कुठं जाणार त्याचं काय माहित नाही. घराच्या बाहेर पण दिला.
मित्रांनो. हा
ब्लॉग चालू कर.
अरे हा काय चालू आहे माझा?
नाही, हा वेगळा आहे, ह्याच्यासाठी वेगळा आहे. तो तो दाखवू शकत नाही.
हा
आपला ते आपला आपला आपला
हा? ही घे, घे.
हा.
ए माझा पण चालू कर.
हे बघ सर, पण गावात बघतोय जिकडं तिकडं नाचण्याच नाचण्या.
होय. हे घे, घे.
इकडे घराच्या बाजूला,
आम्हाला काही येत नाही.
हा तर जिकडं तिकडं नाचण्या, जबरदस्त.
घराच्या बाजूला ते नाचणी मध्ये मध्ये मक.
मक, अरे हो मक पण आहेत. कडवा बिडवा करतात की नाही? हा सर, दारचीची भाजी बघा,
किन्नर आपण आहे, पण त्याला वाटतं काय तो एकटाच ब्लॉगर, म्हणजे त्याच्यासारखं कोण नाही.
किनळ.
मग असे असतात काही लोक. तुम्हाला मी त्या दापोली स्टँडची स्टोरी सांगितली.
हो बरोबर आहे.
पोरी काय नुसत्या फोटो काढाय गेल्या तर ह्यो गायब.
गाय आणि आम्ही कुठे जाणार, आम्ही कुठे जाणार?
अर्धा तास आम्ही शोधतोय त्याला. हं?
बस स्टॉप वरती आम्ही गाड्या बघतो.
दिस इज बेडा ढेंगा टाकिंग. आणि
किनला येईन.
हा,
कुठे चाललोय?
आम्ही चाललोय नदीच्या किनारे.
इथे बडबड आहे का?
कोकणात आल्यानंतर
वा वा वा, ST आली, ST आली. <laughs> कुठली आहे? बुरोंडी, ओळगाव बुरोंडी.
काय बघता आमच्या
गावात ब्लॉगर पिसळलेत, माझ्या पोटावर पाय येणार असं वाटतंय मला.
हा, आणि आम्ही ब्लॉगिंग सुरू केलेली आहे.
हा? मग तुला काय सिरियल करून भागत नाही काय?
नाही नाही नाही, आम्ही ते बघू.
पण आजपर्यंत ना,
तू मार्केट डाऊन करायचं आपल्याला.
आजपर्यंत आम्ही करत नव्हतो का तर ह्याचं मार्केट डाऊन होईल.
हो, करत नव्हते हे आम्हाला. हा,
पण आज ह्यांना आमच्याशी जो वागलाय
आज आम्ही निश्चय
वागलाय
तो बघून आम्ही आता पुन्हा चालू केलेला आहे आणि
द्या.
चालू केलेलं आहे.
ह्याला पाडणार आम्ही,
हो.
आणि हे
धंदा बंद करणार, धंदा बंद
हो
हा,
करणार,
ह्याचा बाजार उठवणार.
उठवणार आता
तर मग भेटूया आता कुठे पुढे जाऊ तिकडे.
जाऊ तिकडे. हा, तो बरं आम्हाला थांबवायचा नाही.
म्हणजे माझा बाजार उठवाय निघालेत मित्र, माझ्या वाईटावर निघालेत असं वाटतंय.
पिसाळलेले आहेत. अरे कुठे आहे विकास आपण?
हा तिसरा ब्लॉगर आहे.
तर नमस्कार मंडळी, आज आम्ही आमची टीम कलारंग प्रोडक्शनची आमची पूर्ण टीम आम्ही आज आलो आहोत तलाव बघायला.
हा,
तर मंडळी हे आहेत संकेत बाजीम,
भाजीम काय रे हे?
राजीव, राजीव
भाजीम
हे आमचे सर,
तुला असा चिमून टाकीन ना,
हे आमचे सर आणि हे बघा तलाव.
मस्त आहे हो.
हे प्रतीक कोकणे.
किरवी पकडायला
हे इकडं किरवी किती रात्री आम्ही इकडं ते
जाम भेटतील कातलात.
भेटत असेल ना?
आता गेले, ते किरवी पकडायला गेले रिक्षातून.
होय काय?
होय काय?
हा, आता ते करजगाव मधून येतील इकडे चालत नदीच्या याने
बरोबर आहे का?
आणि रिक्षा पोरगा आणल,
हा,
हे रेकॉर्डिंग चालू झाले का? नाही.
जबरदस्त आहे हो सर.
करजगाव देवके तिकडून येतात.
इथं शूटला भारी आहे हो, गवळण सॉन्ग नदीत.
मस्त आहे ना?
हो, अशी जागा कुठेच मिळणार नाही. कुठे म्हणजे कुठेच कुठेच मिळणार नाही.
अरे नीट फ्रेम धर ना.
हे हे
आणि हे आमचे करता धरता मी कोकणी निखिल. हे खूप
काय करता धरता काय धरता
काय तुमचे वाक्य परत एकदा आम्हाला कळवता का?
हा, तुम्हाला कळलं तर कशाला प्रेक्षक मारतील आम्हाला.
तर मंडळी तुम्ही आता बघितलं असेल किती सुंदर हे वातावरण आहे. तर पाणी एकदम स्वच्छ आहे इकडचं, बघू शकता. असं वाटतंय आपण डिस्कवरी चॅनल वरती काम करतोय आणि असं वावरतो.
पिण्याच आहे ना ते. पण नको आता मूड गेलाय, संध्याकाळ झाली ना, थंडी लागेल.
खूप खूप मस्त, खूप मस्त आणि
हा, इथं प्यायला पाणी आहे, पिण्याचं पाणी आहे रे.
ए खरंच करूया का आंघोळ करूया काय?
सुंदर वातावरण आहे.
नाही नाही, तू कर, माझी आता इच्छा नाहीये.
मी आंघोळ केली नाही.
तर मंडळी काल मस्त रात्री झोप लागलेली आहे आणि आता पुन्हा एकदा आम्ही निघालेलो आहोत.
काय झालं ते बघायला गेलं.
काय बारक्या, कशी झाली झोप?
झोप मस्त झाली. खूप दिवसानंतर एवढी तासाची झोप भेटली. 10 वाजता झोपून 7 वाजता उठलोय, नाही तर रोजचा 1 वाजता झोपायचा.
इंटरनेटच्या युगात तू 11 वाजता झोपलास?
10 वाजता झोपलो.
चला तर मंडळी, आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे आणि ही व्हिडिओ इथंच थांबवत आहे. कालचा प्रवास कसा झाला? जबरदस्त, जबरदस्त म्हणजे जबरदस्त. हो आई, STनी तर शाप आम्हाला वाट बघसतो वाट लावला. आणि आता भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.